यानंतरची बातमी दक्षिण कोरियातून. दक्षिण कोरियामध्ये महिन्याभरातच दुसरा विमान अपघात झालाय. कोरियाच्या गिमे आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक विमान उड्डाण घेण्यापूर्वीच अचानक पेटलं. त्यातील एकशे शहात्तर प्रवाशांना तातडीनं खाली उतरवण्यात आल्यानं डिसेंबरसारखा अनर्थ मात्र टळला. काय घडलं पाहूया.
दक्षिण कोरियामध्ये मंगळवारी एका विमानानं विमानतळावरच अचानक पेट घेतला. गिमे आंतरराष्ट्रीय विमानतळावर हा अपघात झाला. विमानतळावरून एकशे शहात्तर प्रवाशांना घेऊन एअर बुसानचं एअरबस विमान उड्डाण घेत होतं. मात्र त्याआधीच ए थ्री वन टू प्रकाराच्या या विमानानं अचानक पेट घेतला. विमानाला आग लागल्याचं लक्षात येताच तातडीनं विमानातील एकशे एकोणसत्तर प्रवासी, सहा क्रू मेंबर्स आणि एका इंजिनियरला तातडीनं खाली उतरवण्यात आलं. कोरियाच्या परिवहन मंत्रालयानं याबाबत सविस्तर माहिती दिली. तर सुखरूप सुटका करताना तिघांना काही किरकोळ दुखापत झाल्याचीही माहिती आहे. ही आग विझवण्यासाठी जवळपास एक तास लागला. रात्री साडे अकराच्या सुमारास आग पूर्णपणे शमवण्यात आली. या आगीचं नेमकं कारण कळू शकलेलं नाही. या कारणांचा शोध घेतला जातोय अशी माहितीही मंत्रालयानं दिली आहे. हे विमान हाँगकाँगकडे जात होतं. अगदी महिन्याभरापूर्वीच म्हणजे एकोणतीस डिसेंबरला जेजू एअर प्रवासी विमान मुआन विमानतळावर अपघातग्रस्त झालं होतं. त्यावेळी एकशे एकोणऐंशी जणांचा मृत्यू झाला होता. दक्षिण कोरियाच्या इतिहासातील तो सर्वाधिक भीषण अपघात गणला जातो. Boeing seven three seven eight hundred हे विमान लँड करत असताना अचानक रनवेवर घसरलं होतं आणि थेट संरक्षक भिंतीला धडकलं होतं. त्यानंतर विमानाला प्रचंड आगही लागली. हे विमान बँकॉकवरून परतत होतं. मृतांमध्ये दोन थाई नागरिकांचाही समावेश होता. दरम्यान हा अपघात पक्ष्यांच्या धडकेनं झाल्याचं चौकशीतून समोर आलंय. विमानाच्या इंजिनमध्ये पक्षी धडकल्याचे काही पुरावे सापडलेत. पक्ष्यांची पिसं या इंजिनमध्ये अडकल्याचं आढळून आलं होतं. महिन्याभरातच झालेल्या दोन अपघातांनी दक्षिण कोरियातील विमान प्रवासाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केली आहेत. दरम्यान मंगळवारी झालेल्या अपघातांच्या कारणांचाही आता शोध घेतला जातोय. Bureau report, N D T V Marathi.